नमस्कार, मी अश्विनी, Times of vidarbha चॅनलवर आपले स्वागत करते. बघूया आजच्या घडामोडी.
गडचिरोली- चिमूर लोकसभा क्षेत्राचे भाजपा चे उमेदवार अशोकजी नेते यांची आमचे चिमूर प्रतिनिधी ज्ञानेश्वर जुमनाके यांनी घेतलेली खास मुलाखत.
गडचिरोली- चिमूर लोकसभा क्षेत्रातील जनतेनं मागील निवडणुकीत मला आपलं स्नेह, आपलं प्रेम, आपलं सहकार्य दिलं. त्यामुळेच मी या देशाचं सर्वोच्च सभागृह, ज्याला लोकसभा म्हणते, त्या ठिकाणी जाण्याची मला संधी मिळाली, संधी दिली. आणि जे मला संधी दिली जनतेने, त्याचं मी प्रामाणिकपणे त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या लोकसभा क्षेत्रात अनेक विकासाचे कामं मी खेचून आणले. ज्यावेळेस मी आमदार नव्हतो त्यावेळेस मी प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत होतो. आमदार खासदार नसताना सुद्धा माझं कार्यालय चोवीस तासापैकी चौदा तास कार्यालय सुरू राहायचं. पण याच्या उलट नामदेव उसेंडी आमदार असताना त्याच्याकडे त्याच्या कार्यालयात कुणीच जात नव्हतं. मात्र जात होते कोण? कुत्रे मांजर वर पाय करून त्या ठिकाणी लघवी करण्यासाठी. पण अशा प्रकारचं काम मी कधी केलंच नाही आहे. माझ्या कार्यालयात सतत लोक ये जा करायचे, आमदार खासदार नसताना सुद्धा. आता तर मी खासदार आहे, माझ्या लोकसभा क्षेत्रातून अनेक लोक माझ्या कार्यालयात येतात भेटीसाठी, कामासाठी, आणि त्याचे कामं सहजतेने मी करतो. त्याच्यामुळे याही वेळेस मला लोकांनी मला जर प्रचंड मतांनी निवडून दिलं तर याहीपेक्षा जोमाने मी अधिक कामं करेन. मी मागच्या वेळेस दोन लाख छत्तीस हजार आठशे सत्तर मतांनी निवडून आलेलो आहे. पण तुम्हाला सांगतो, या निमित्त मी यावेळेस सुद्धा त्यापेक्षा अधिक मताधिकाने दोन लक्ष छत्तीस हजार आठशे सत्तर मताधिक्यापेक्षा अधिक मताने मोठ्या संख्येने मी निवडून येणार हा माझा विश्वास आहे. आणि माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व आमदार खासदार, माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमानं लागलेले आहेत आणि त्यामुळे मतदार सुद्धा माझ्यावर खुश आहे आणि निश्चित मला यावेळेस प्रचंड मताने निवडून देतील हा मला विश्वास आहे. माझ्या विरोधात उभे असलेले काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव उसेंडी हे मागील वेळेस सुद्धा माझ्या विरोधात उभे होते आणि मागील निवडणुकीत नामदेव उसेंडीला मी चारो मुंड्या चित करून पराभूत करून दोन लक्ष छत्तीस हजार आठशे आठशे सत्तर मतांनी मी विजयी झालो. त्यांना मी मोठ्या फरकाने परा पराभूत केलं. परत काँग्रेसने त्याला यावेळेसही तिकीट दिलेले आहे.
आणि तो माझ्या विरोधात उभा आहे. खरं म्हणजे नामदेव उसेकंड उसेंडीकडे बोलण्यालायक काहीच नाही आहे, काहीच अभ्यास नाही आहे, पण उलटसुलट माझ्या विरोधात बोलणं सुरू केलेलं आहे, सांगणं सुरू केलेलं आहे, जे तथ्यही नाही. त्याने असं म्हटलं की कुरखेडा येथे जी माझी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, दहा बारा हजार कोटीचा घोटाळा झाला. पण मी सांगतो त्यामध्ये एकही पैशाचा घोटाळा झालेला नाही. हे खरं आहे की त्या पतसंस्थेचा अध्यक्ष मी आहे, पण नाम मात्र आहे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी व्यवहार त्या ठिकाणचे एजंट करतात आणि कर्मचारी करतात, माझा तीळ मात्र संबंध नाही. केवळ अध्यक्ष असल्यामुळे कधी कधी बैठकीमध्ये माझ्याकडे विषय येतो, पण हेही असताना मी खासदार आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, अनुसूचित जनजाती मोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे, शिवाय गुजरातचा प्रभारी आहे. हे मोठे पदा माझ्याकडे असल्यामुळे मी पतसंस्थेला वेळ वेळ देऊ शकत नाही आणि त्यामुळे थोडे थोडं पतसंस्थेकडे माझं दुर्लक्ष झालं आणि त्याचाच परिणाम म्हणून त्या ठिकाणी काम करणारे एजंट जे आहेत त्यांनी थोडी गडबड केली आणि हे गडबड केवळ काँग्रेसच्या इशाऱ्यावरून केलेली आहे. काँग्रेसने त्याला पैसे दिल्यामुळे केलेली आहे. त्या एजंटने तीन दिवस पतसंस्था बंद ठेवल्यामुळे आणि वसुली बंद ठेवल्यामुळे मोठ्या प्रमाणात ग्राहकामध्ये असंतोष पसरला आणि ग्राहकामध्ये असंतोष पसरल्यामुळे त्यांच्या मनात शंका उत्पन्न झाली की बा ही पतसंस्था आता डुबणार आहे, हे सर्व पैसे घेऊन पळणार आहे, अशी शंका झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांनी माझ्या पतसंस्थेवर घेराव केला. पतसंस्थेच्या कार्यालयात आले, पण मी तुम्हाला सांगतो खासदार म्हणून आणि पतसंस्थेचा अध्यक्ष म्हणून एक सुद्धा पैशाचा व्यवहार झालेला नाही, म्हणजे भ्रष्टाचार झालेला नाही. एक कोटीचं केवळ ठेव आहे आणि काही सेव्हिंग खाते आहेत, काही रोखे आहेत, ते चलना दररोज व्यवहारामध्ये चालतो, पण एक कोटीचंच फक्त आहे. दहा बारा कोटी आले कुठून? कारण म्हणजे असा कोणताही प्रकार झाले नसताना नामदेव उसेंडी अभ्यास न करता माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत आहे. यामध्ये मी क्लिअर करू इच्छितो की एक सुद्धा पैशाचा माझ्यावर जर आरोप जर सिद्ध होईल तर मी त्या क्षणी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि राजीनामाच नाही तर उसेंडी म्हणेल ती सजा भोगण्यास तयार आहे, अन्यथा त्यांनी जर असं काहीच दिसलं नाही तर त्यांनी ती सजा भोगावी आणि त्यांच्यावर मी कारवाई करेल, की त्यांनी लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. उलट नामदेव उसेंडी माझ्यावर आरोप करतो पण स्वतः भ्रष्टाचाराने बरबडलेला व्यक्ती आहे. माझ्याकडे एक उंगली दाखवण्यापेक्षा दुसरी उंगली स्वतःकडे असते हे तो विसरला. आमदार असताना त्यांनी स्वतः निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आपली सत्यता लपवली.
केवळ गडचिरोलीचे फ्लॅट त्यांनी दाखवलं, नागपूरला फ्लॅट आहे त्याचा, मुंबईला फ्लॅट आहे हे दाखवलंच नाही. या संबंधी काही सामाजिक संस्थांनी तक्रार पण केली आणि त्या तक्राराची दखल घेऊन निवडणूक आयोगाने त्याला नोटीस दिली, कलेक्टरला सांगितलं की याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे. असं असताना परत काँग्रेसने त्याला यावेळेस तिकीट दिली, पण यावेळेस यावेळेसही त्यांनी मुंबईचा फ्लॅट लपवला. कारण म्हणजे हे लपवणं म्हणजे हे सरकारची निवडणूक आयोगाची दिशाभूल करणं आहे. या संबंधी मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार करणार आहे, त्यांना सांगणार सांगणार आहे की यामध्ये आपण सत्यता तपासा, त्यांनी मुंबईचा फ्लॅट लपवलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये सरासर त्यांनी खोटं सांगितलेलं, बनावटी केलेला आहे. शिवाय तिसरा उद्देश तिसरा विषय त्याचा आहे की त्यांनी शिष्यवृत्ती घोटाळा म्हणजे त्याचाही हात आहे. म्हणजे तो प्रकल्प कार्यालयाचा अध्यक्ष असताना त्याच्या काळात शिष्य शिष्यवृत्ती घोटाळा झाला. जे विद्यार्थ्यांचे जे पैसे होते ते त्या विद्यार्थ्यांना मिळाले नाही. ते संस्थापक लोक यामध्ये अनेक लोक आतमध्ये गेले, त्यांच्यावर कारवाई झाली आणि याच्यामध्ये याच्यामध्ये याचाही हात आहे, कारण की हा त्यावेळेस प्रकल्प कार्यालयाचा अध्यक्ष होता. असं असतानाही त्याने याच्याकडे दुर्लक्ष केलं. याचा अर्थ याचा हात पूर्णतः याच्यामध्ये आहे. बांबू प्लॅन्टमध्ये बांबू प्लॅन्ट त्याने टाकला होता ग्राहक लोकांच्या नावावर, म्हणजे त्यांच्या नावावर लोन काढून वीस कोटी रुपये शासनाने त्याला मंजूर केले, परंतु ते वीस कोटी पूर्ण फस्त केले. त्या संबंधी तक्रार सुद्धा त्यांच्या विरोधात झालेली आहे. आणि तो माणूस माझ्या विरोधात निष्कलंक असलेला माणूस एक पैशाचं भ्रष्टाचार न करता निष्कलंकपणे निस्वार्थपणे काम करणारा माणूस आणि या जिल्ह्यासाठी विकासा विकासा विकासासाठी पैसे खेचून आणणाऱ्या माणसावर तो अशा प्रकारे आरोप लावतो, म्हणजे हे काही बरोबर नाही आहे. हे निवडणुकीवर डोळा ठेवून मला बदनाम करण्यासाठी चालवलेले हे डाव आहे. खरं म्हणजे त्याच्याजवळ कोणतेच मुद्दे नाही आहे. त्याला त्याला पराभूत त्याच्या समोर दिसत आहे, त्याचा स्वतःचा पराभव, आणि म्हणून माझ्या विरोधात उठसूट आरोप हा डॉक्टर नामदेव उसेंडी लावत आहे. खरं म्हणजे त्याला अभ्यास नाही आहे. मी पंधरा हजार कोटीचे कामं खेचून आणले, पण त्याचं म्हणणं आहे की निष्क्रिय खासदार आहे, चिटफंड सारखे घोटाळे त्यांनी केलेले आहे. खरं म्हणजे त्यांनी स्वतः डोकावून बघितलं पाहिजे. त्याला कोणताही अभ्यास नाही, डॉक्टर जरी असला त्याला कोणताही अभ्यास नाही. आमदार असताना सिटी स्कॅन या ठिकाणी नव्हता, मी सिटी स्कॅन मंजूर करून आणलेला आहे, पण त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी लोकांना अशा प्रकारे बनावणी करणं सांगावं. त्याला जर वाटत असेल तर माझ्याशी स्पर्धा करावी, मी उमेदवार आहे, तोही उमेदवार आहे, स्पर्धा करावी, पण अशा प्रकारे भागोबाई सारखे आरोप करणं हे काही त्या आमदाराला त्या उमेदवाराला शोभत नाही, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. प्रथमतः मी गडचिरोली- चिमूर लोकसभा क्षेत्रातील सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद धन्यवाद देतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो. यासाठी की मागील निवडणुकीत मला त्यांनी प्रचंड मताने निवडून दिलं. दो दोन लक्ष छत्तीस हजार आठशे सत्तर मताने निवडून आलो. एवढ्या भारी मताने निवडून आल्यानंतर या देशाचं जे सर्वोच्च सभागृह ज्याला लोकसभा म्हणते त्या ठिकाणी जाण्याची मला संधी दिली आणि जी मला संधी दिली त्या संधीचं मी सोनं केलं. केंद्राकडून पंधरा हजार करोडचे कामं मी खेचून आणले, ज्यामध्ये मोठमोठे रस्त्याचे काम आहेत, पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवे आहे. एवढंच नाही तर वडसा गडचिरोली हा रेल्वे मार्ग चारशे एक कोटीचा मार्ग मी मंजूर करून घेतला आणि त्यासाठी केंद्राकडून एकशे एकसष्ट कोटी रुपये खेचून आणले. राज्य शासनाचाही पन्नास टक्के जो भाग होता तोही मी खेचून आणला. एवढंच नाही तर नागभीड नागपूर हा ब्रॉडगेज नऊशे बावीस कोटीचा रेल्वे मार्ग मी मंजूर करून घेतला. हे दोन्ही रेल्वे मार्गाचं काम येणाऱ्या काळात लवकरच सुरू होणार आहे. तिथेच थांबलो नाही तर गडचिरोली टू मंचेरियल आदिलाबाद हा रेल्वे मार्ग नवीन रेल्वे मार्गासाठी सर्वे मंजूर करून घेतलेला आहे. तसेच नागभीड कांपा टेंपा चिमूर वरोरा हाही नवीन मार्ग सर्वेसाठी मी मंजूर करून घेतलेला आहे. वैनगंगा नदीवर मी बंद आमदार असताना पाच बंधारे मी मंजूर करून घेतले होते. गडचिरोली तालुक्यातील कोटगल येथील एक बंधारा आता ते मंजूर झालेला आहे, टेंडरला आता निघालेला आहे. जवळजवळ पाच बंधारे मी मंजूर केले होते, पण खासदार झाल्यावर त्या सर्व बंधाऱ्याला मी मार्गी लावलं. दोन बंधारे आता सुरू आहे, तीन बंधारे येणाऱ्या काळात सुरू होणार आहे. हे पाचीच्या पाचही बंधारे जर पूर्ण जर झाले तर माझा दावा आहे जिल्ह्यातील शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. असे एक ना अनेक प्रश्न मी मार्गी लावलेले आहेत. परत मला पक्षाने विश्वास ठेवून माझ्या कामाची पावती म्हणून मला परत तिकीट दिलेली आहे, उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय युतीच्या महायुतीच्या वतीनं मी उभा आहे. हे खरं आहे की विरोधकांजवळ आता कोणतंही अस्त्रशस्त्र नाही आहे, कोणतेही मुद्दे नाही आहे. आता मग काय करायचं तर मग उमेदवाराला कसं बदनाम करता येईल? तर म्हणजे हे खरं आहे की कुरखेड्यातील जे पतसंस्था त्याचा मी अध्यक्ष आहे, पण अध्यक्ष जरी असलो तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कर्मचारी, एजंट लोक हे काम पाहतात. मी केवळ नाम मात्र आहे. माझ्याकडे अनेक हे असल्यामुळे पदं म्हणजे मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, खासदार आहे, शिवाय अनुसूचित जनजाती मोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे, गुजरातचा प्रभार आहे माझ्याकडे. विविध पदं असल्यामुळे मी त्या प्रमाणात लक्ष देऊ शकत नाही. परंतु लक्ष देऊ नस लक्ष देऊ देऊ शकत नसल्यामुळे त्या पतसंस्थेमध्ये थोडी अडचण निर्माण झाली. त्या एजंट लोकांनी गडबड केली आणि एजंट लोकांनी गडबड करण्याचं कारण की काँग्रेसवाल्यांनी त्यांनाच हुचका हुलकावून त्यांना भडकवून त्यांना सांगितलं का तुम्ही पतसंस्था बंद करा, वसुली बंद करा. तीन दिवस वसुली बंद केल्यामुळे ग्राहकामध्ये असंतोष निर्माण झाला, त्यांच्या मनात शंका निर्माण झाली. त्यांना असं वाटलं की बाबा ही पतसंस्था डुबणार आहे, आमचे पैसे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे ग्राहकामध्ये असंतोष निर्माण झाला. पण मी त्यांना सांगितलं की असं होणार नाही, शेवटी मी खासदार आहे आणि माझी एकच ब्रँच नाही तर जिल्ह्यामध्ये आठ शाखा आहेत, आठ ब्रँचेस आहेत, त्याच्यामुळे असं काही होणार नाही आणि त्यामुळे सगळ्यांना पैसे मिळेल. जे अडचण आली असेल तर आपण देऊ, चिंता करण्याचं कारण नाही. पण सगळ्याच्या सगळे लोक म्हणजे भडकवून, काँग्रेसवाल्यांनी भडकवल्यामुळे सगळ्याच्या सगळे लोक पत पतसंस्थेच्या कार्यालयावर आले आणि ॲट ए टाइम सगळे लोक आल्यामुळे ज्यांची मॅच्युरिटी झाली नाही तेही लोक, ज्यांची सेव्हिंगमध्ये आहे ते लोक, ज्यांचे रोखे आहेत ते सर्वचे सर्व आल्यामुळे अडचण निर्माण झाली. मोठ्या बँकेत सुद्धा सर्व सर्व लोक चारशे पाचशे कोटी लोक जर गेले तर बँक सुद्धा त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे देऊ शकत नाही.